नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. कराड येथे होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेला सातारा जिल्ह्यातून एक लाखांपेक्षा जास्त नागरिक उपस्थित राहणार असल्याचा अंदाज व्यक्त होत असून इतक्या मोठ्या जनसमुदायाच्या क्षमतेच्या मैदानाची पाहणी रविवारी करण्यात आली. सातारा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ कराड येथील सैदापूर येथे असलेल्या कृषी विभागाच्या सुमारे तीस एकर मैदानात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. तीस एप्रिलला होणाऱ्या या सभेसाठी तयारी सुरू केलेली आहे. या सभेच्या स्थळाची पाहणी सोमवारी खासदार उदयनराजे भोसले, भाजपा नेते डॉक्टर अतुल भोसले, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी केली. यावेळी बोलताना खासदार उदयनराजे भोसले म्हणाले,
अत्यंत सुंदर असा हा स्पॉट आहे आणि मोदीजींनी जी सभा आहे ती या महिन्याच्या तीस तारखेला आहे. उद्यापासून संपूर्ण त्याची तयारी चालू करणार आहोत. मग सगळं लेवलिंग लेवलिंग तर ऑलरेडी लेवल्ड आहेच, पण जिथं जिथं जे जे काय करा पण करावं लागेल ते निश्चितपणे केलं जाईल. काही दोन तीन पोल शिफ्ट करायचे आहेत आणि त्या व्यतिरिक्त जे संपूर्ण मंडप आपण उभं करणार आहे या ठिकाणी, तो साधारण त्याची कॅपॅसिटी एक लाखाच्या आसपास ती असणार आहे. ते संपूर्ण त्या नियोजनसाठी आज संध्याकाळी मी बसतोय. पण अशी हे मागच्या वेळेस जे जेव्हा आम्ही सभा घेतली होती सातारला, तर ह्यावेळेस सगळ्यांचं म्हणणं पडलं की आपण कराडमध्ये घेऊ आणि त्यामुळे आम्ही कराडचं नियोजन केलं. हे दोन मोठे शहर आहेत संपूर्ण या मतदारसंघातले, सातारा आणि कराड. त्यामुळे कराड परिसरात लगत असणारा जो पाटण, त्यानंतर दक्षिण आणि उत्तर कराड, आणि इकडनं पण बाकीचे पण येतील. मागच्या वेळेस कसं होतं की लांब असल्यामुळं बऱ्याचशा लोकांना पोचता येत नाही वेळेत, पण तरी देखील संपूर्ण सहाच्या सहा मतदारसंघातनं लोकां लोक या ठिकाणी उत्स्फूर्तपणे येतील आणि मोठी विराट सभा होईल.
कराड येथे तीस एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होत असून या सभेत जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याचे भाजपाचे नियोजन आहे. Y Z India T V, Karad. ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.